बौद्ध समाजातील नागरिकावर झालेल्या अन्याय आणि अत्याचाराविरोधात भीम टायगर सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. हदगाव तालुक्यातील करमोडी आणि रुई गावात समाज बांधवावर मारहाण झाली आहे. या प्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंभीर गुन्हा दाखल असताना पोलिसांनी पैसे घेऊन टेबल जामीन दिला असा आरोप भीम टायगर सेनेचे संस्थापक Dadasaheb Shelke यांनी केला आहे. पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी शेळके यांनी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास एक जुलैपासून पोलिसांविरोधात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
या ठिकाणी भीम टायगर सेना या क्रांतिकारी आणि सामाजिक संघटनेच्या वतीने करमोडी तालुका हदगाव, रुई धानोरा तालुका हदगाव या दोन्ही गावामध्ये बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार झाला. त्या संदर्भात आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्याची मागणी अशी आहे, नंबर एक की संबंधित पोलीस अधिकाऱ्याने पैसे घेऊन त्या ठिकाणी आरोपीला कायद्यात तरतूद नसताना सुद्धा ॲट्रॉसिटी प्रकरणात जागी टेबल जामीन दिलेले आहे. त्याच्या निषेधात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तात्काळ जामीन रद्द करून दोन्ही प्रकरणात म्हणजे करमोडी तालुका हदगाव, रुई धानोरा तालुका हदगाव या दोन्ही प्रकरणात दिलेली जामीन रद्द करून आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी, संबंधित पोलीस अधिकारी चौकशी करून त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आदी इत्यादी मागण्यासंदर्भात भीम टायगर सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर एक जुलै दोन हजार चोवीसला भीम टायगर सेनेच्या वतीने पोलिसांच्या पोलिसांच्या निषेधात ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन करण्यात येणार आहे, यासाठी निवेदन दिलेलं आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर.